जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ वर्तमान परिस्थितीमध्ये कोण काय आहेत त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती बघत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही एक्झाम असो महाराष्ट्र राज्याची, 101% यावर प्रश्न विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ यादी 2025. तर महाराष्ट्र राज्याचे सध्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री कोण आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहे. त्यांचं पूर्ण नाव काय तर देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. ठीक आहे. मुख्यमंत्री व्यतिरिक्त त्यांच्याकडे अजून हे खाते आहेत, तर गृह किंवा ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा वगळून, ठीक आहे, विधी व न्याय, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क आणि इतर कोणत्याही मंत्र्यांना विवक्षितपणे नेमून न दिलेले विभाग त्यांच्याकडे येतात. ठीक आहे. महाराष्ट्र राज्याचे ते 18वे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री. आता महाराष्ट्र राज्याला दोन उपमुख्यमंत्री आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. तर एक आहे श्री एकनाथजी शिंदे, हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे. त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभाग हे सुद्धा खाते आहेत. नंतर दुसरे उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्र राज्याचे श्री अजितदादा पवार. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे बघा वित्त व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क हे सुद्धा विभाग येतात. आता नंतर मंत्री बघा, तर महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? तर श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, पूर्ण नाव त्यांचं बघू शकता. त्यानंतर अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री कोण आहेत? तर ते आहे श्री छगनजी भुजबळ. त्यानंतर बघा, जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्रीसुद्धा महाराष्ट्र राज्याला दोन आहेत. तर एक गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळासाठी आणि एक विदर्भ विकास महामंडळासाठी. तर बघा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळासाठी जे जलसंपदा मंत्री आहेत ते आहे श्री राधाकृष्ण विखे पाटीलजी. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण आहेत? तर ते आहेत श्री हसन मुश्रीफजी. त्यानंतर बघा, उच्च व तंत्रशिक्षण किंवा संसदीय कार्यमंत्री, ठीक आहे, ते आहे श्री चंद्रकांतजी पाटील. ठीक आहे. त्यानंतर जलसंपदा मंत्री. आता बघा, हे विदर्भ आणि तापी खोरे व कोकण खोरेसुद्धा, ठीक आहे, विदर्भ, तापी व कोकण खोरे यांच्यासाठी जे जलसंपदा मंत्री आहेत ते आहे श्री गिरीश महाजन. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री कोण आहेत? तर श्री गणेश नाईक. नंतर महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आहेत श्री गुलाबरावजी पाटील. नंतर बघा, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर श्री दादाजी भुसे. त्यानंतर मृद व जलसंधारण मंत्री कोण आहेत? तर ते आहे श्री संजय प्रेमिला दुलीचंद राठोड, संजयजी राठोड. त्यानंतर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री बघा कोण आहेत? तर श्री मंगल प्रभात लोढाजी. नंतर आहे उद्योग व मराठी भाषा मंत्री श्री उदयजी सामंत. त्यानंतर पणन व राजशिष्टाचार मंत्री कोण आहेत? तर श्री जयकुमार रावल. त्याच्यानंतर बघा, पर्यावरण मंत्री व वातावरणीय बदल किंवा व पशुसंवर्धन मंत्री. बघा, पर्यावरण मंत्री आणि पशुसंवर्धन मंत्री कोण आहेत? तर श्रीमती पंकजाताई मुंडे. त्याच्यानंतर बघा, इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा आणि दिव्यांग कल्याण मंत्री कोण आहेत? तर श्री अतुलजी सावे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास मंत्री कोण आहेत? तर डॉक्टर श्री अशोकजी उईके. नंतर बघा, पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री कोण आहेत? तर श्री शंभूराज देसाई. त्याच्यानंतर बघा, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री कोण आहेत? तर आशिष शेलारजी. नंतर बघा, क्रीडा व युवक कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री व युवक कल्याण मंत्री तसेच अल्पसंख्याक विकास मंत्री कोण आहेत? तर श्री दत्तात्रय भरणे. त्यानंतर महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत? तर आदिती तटकरे. ठीक आहे, सध्या परिस्थितीमध्ये. नंतर बघा, सार्वजनिक बांधकाम मंत्री कोण आहेत महाराष्ट्र राज्याचे? तर श्री शिवेंद्र सिंग भोसलेजी. नंतर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत? तर माणिकराव कोकाटे, श्री माणिकरावजी कोकाटे. नंतर बघा, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री महाराष्ट्र राज्य कोण आहेत? श्री जयकुमारजी गोरे.
त्यानंतर अन्न व औषध प्रशासन तसेच विशेष सहाय्य मंत्री कोण आहेत? तर श्री नरहरी झिरवाळ. नंतर बघा, वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे. त्यानंतर सामाजिक न्यायमंत्री कोण आहेत सध्या परिस्थितीत? तर श्री संजय शिरसाटजी. नंतर परिवहन मंत्री, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? तर श्री प्रताप सरनाईक. त्यानंतर बघा, रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य 2025 कोण आहेत? तर श्री भरत गोगावले. त्यानंतर मदत व पुनर्वसन मंत्री, मदत आणि पुनर्वसन मंत्री कोण आहेत? तर श्री मकरंद जाधव. ठीक आहे, मकरंदजी जाधव. नंतर बघा, मत्स्य व्यवसाय व बंदरे. ठीक आहे, मत्स्य व्यवसाय व बंदरे हे खाते कोणाकडे आहेत? तर ते आहे श्री नितेशजी राणे, नितेश राणे यांच्याकडे आहे. नंतर कामगार मंत्री कोण आहेत? तर आकाश पुंडरकर. नंतर सहकार मंत्री कोण आहे महाराष्ट्र राज्याची? तर श्री बाबासाहेब पाटीलजी. त्याच्यानंतर बाबासाहेब पाटीलजी. नंतर आहे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. ठीक आहे, कोण आहेत? तर श्री प्रकाश आबिटकर. ओके. त्यानंतर राज्यमंत्री बघा, राज्यमंत्री तर वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय आणि कामगार मंत्री कोण आहेत? तर आशिष जयस्वालजी. त्यानंतर बघा, नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री श्रीमती माधुरी ताई मिसाळ. नंतर बघा, गृह ग्रामीणचं गृह किंवा गृहनिर्माण, शालेय शिक्षण आणि सहकार्य खनिकर्म मंत्री डॉक्टर पंकज भोयर. नंतर बघा, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तसेच पुरवठा व स्वच्छता मंत्री, ऊर्जा मंत्री, महिला व बालविकास मंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री कोण आहेत? श्रीमती मेघना बोर्डीकर. नंतर आहे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण आणि आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण मंत्री कोण आहेत? तर श्री इंद्रनील नाईक.
आणि नंतर आहे गृह, शहरे, महसूल तसेच ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तसेच अन्न व औषध प्रशासन मंत्री श्री योगेश ज्योती रामदास कदमजी. ठीक आहे, तर हे झाले महाराष्ट्र राज्याचे वर्तमान काळाचे मंत्री व सध्या परिस्थितीत. याच्यावर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारलेच जातात. ठीक आहे, तर हे तुम्हाला पूर्ण पाठच करणं आवश्यक आहे. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.